दरवर्षी 26 जानेवारी आणि 1 मे या इकडे परेड होत असते. परेड व्हायच्या अगोदर संचलन करण्यासाठी धुळीचा त्रास होऊ नये म्हणून 2-3 दिवस अगोदर दाबून पाणी मारलं जाते. पण असं असताना देखील आज तुम्हाला इकडे प्रचंड प्रमाणामध्ये धूळ उडत असताना बघायला मिळालेली आहे. आता परेड आहे म्हणून हे लोक दाबून पाणी मारतात, पण आम्ही वर्षोनवर्ष सांगतो आहोत की तुम्ही याच्यावरती पाणी मारा आणि धूळ उडू नये आणि धुळीचं प्रदूषण होऊ नये. परंतु आज कित्येक वर्ष झालं आमचं कोणीही ऐकत नाही. पण ज्यावेळेला संचलन असते त्यावेळेला मात्र धूळ उडू नये आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून दाबून पाणी मारलं जातं. आणि संचलनाला आमचा विरोध नाही. 26 जानेवारी असेल, संचलन असेल, अजून कुठलेही कार्यक्रम असतील त्यांना आमचा विरोध नाही. परंतु ह्या धुळीमध्ये तुम्ही त्यांना परेड करायला लावतात आणि त्यांना जो त्रास होतो आहे त्याच्यासाठी काहीही केलं जात नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की कायमस्वरूपी धूळ उडणार नाही, धुळीचं प्रदूषण होणार नाही, ह्याच्यासाठी आम्ही जे काही प्रयत्न करतो आहोत त्याला यश आलं पाहिजे.
सो, नमस्कार, आम्ही शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क महाराजचे रेसिडेंट्स आहोत. बेसिकली तुम्ही असं जर बघितलं, आता 26 जानेवारीला इकडे एवढी धूळ उडते पाणी मारून पण. सो हे सगळं एवढं आम्ही वर्षानुवर्ष एवढं फॉलोअप करतो आहे BMCC. सगळ्यांना पार्कामध्ये रेसिडेंट्सना त्रास होतो. इकडे तुम्ही झाडावरती पण बघा की इकडे सगळीकडे माती होते, नाकात जाते, तोंडात जाते, लंग्समध्ये जाते आणि त्रास होतो रेस्पिरेटरी डिसीजचा. सो बेसिकली आम्हाला म्हणायचं प्रशासनाला आणि BMCला, तुम्ही 26 जानेवारी आणि 1 मेसाठी पाणी मारतात, हा वर्षभर का नाही मारू शकत? किंवा जी आमची मागणी आहे लाल माती काढायची, एवढे एक्सपेरिमेंट झाले, एवढे फॉलोअप झाले, का नाही काढत हा? तुम्ही क्रिमिनल ऑफेन्स नाही करत आहे का शिवाजी पार्क रेसिडेन्सच्या अगेन्स्ट? हा बेसिकली नथिंग बट क्रिमिनल. आमचे जो टॅक्स पेयर्स आहेत, तुम्ही ब्रीच कँडीच्या इकडे तुम्ही लगेच काढून टाकले, कारण का रेसिडेन्सला त्रास होतो. पार्कामध्ये का नाही काढू शकत आहे? का सगळीकडे दरवर्षी एवढा वर्षानुवर्ष त्रास होतो आहे, हा का त्रास होतो आहे? आम्ही टॅक्स भरत नाही का? फक्त ब्रीच कँडीचे टॅक्स भरतात आहे का? हे विचारायचं आम्हाला BMCला.
नमस्कार, मी प्रकाश बेलवाडे, शिवाजी पार्कचा स्थानिक नागरिक आहे. आता मुंबई महानगरपालिकेने ही माती कोणाच्या सांगण्यावरून टाकली? एका सब इंजिनियर विजय पिंपळडोहकर, जो इकडे भ्रष्टाचार करून पकडला गेला म्हणून त्याला एम ईस्टमध्ये पाठवलं गेलेलं आहे, त्याला विचारून माती टाकली त्याच्या मनाने. आणि माती काढण्यासाठी तुम्ही IIT मुंबईला विचारतायत. हा खरंच टेक्निकल मुद्दा नाही आहे. IITचा विषय कुठे येतो? ज्या ठिकाणी फारच टेक्निकल विषय येतो त्या ठिकाणी. इथे तुम्ही IIT मुंबईला माहिती आहे का, इकडे 45 दिवस हे सगळे इतर कार्यक्रम चालतात, त्यावेळी मैदान खोदलं जातं, उखडलं जातं. या ठिकाणी जी माती टाकलेली आहे त्या मातीचं बॉन्डिंग आहे का? ही माती चिकट माती आहे की कोणती लाल पावडर माती आहे? हे जी माती टाकल्यामुळे इथल्या लोकांना आजार होत आहेत, फुफ्फुसाचे आजार होत आहेत, लोक आजारी पडत आहेत, खोकला, सर्दी खोकला सगळं होतं आहे. ह्याच्यामध्ये IIT मुंबईत आणायचा संबंध नाही. माझा एवढा आरोप आहे, इथल्याच ह्याच महानगरपालिकेतल्या एका भ्रष्ट अधिकाऱ्याने ह्या ठिकाणी 15 टॉप फ्लोअरला अर्धा माळा विकत घेतलेला आहे. IIT मुंबईला विचारून विकत घेतला का? 20 करोडची प्रॉपर्टी घ्यायची आज महापालिकेच्या अधिकाऱ्याची लेवल असते का? मग तेव्हा IIT मुंबईला का नाही विचारलं? ब्रीच कँडीच्या प्रकरणामध्ये IIT मुंबईकडे का नाही तुम्ही प्रस्ताव पाठवला? फक्त इथे करायचं नाही म्हणून त्यांच्या एका सब इंजिनियरचं जो त्याच्या दबावामध्ये कदाचित महापालिका आयुक्त असतील त्याचा त्रास होऊ नये म्हणून IIT मुंबईचा या ठिकाणी मुलामा लावण्याचा प्रयत्न गेलेला आहे. आर्टिकल 21 जे आहे त्यांना संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे स्वच्छ आणि हेल्दी वातावरणामध्ये राहण्याचा, त्याचासुद्धा महापालिका भंग करत आहे आणि इथल्या लोकांच्या आरोग्याशी खेळत आहे. IITचा संबंध ह्याच्यामध्ये काही नाही. IITला बदनाम करण्याचं हे षडयंत्र यांनी केलेलं आहे. MPCB यातली स्टॅट्युटरी ऑथॉरिटी आहे, त्यांनी म्हटलेलं या ठिकाणची माती काढा आणि माती काढल्यानंतर IITकडे जा. तर यांनी काय केलं, सेकंड स्टेप आधीच घेतली, IITकडे आधीच गेले. का तर यांना माती काढायची नाही. विजय पिंपळडोहकरचं भ्रष्टाचार, त्यावेळेचा सहाय्यक आयुक्त विजय पिंपळडोहकर आणि त्यावेळेचे महापालिका आयुक्त यांनी संगनमताने केलेला जो भ्रष्टाचार होता तो लपवण्यासाठीचं हे कार्यक्रम आहे. कारण की या ठिकाणी ऑन पेपर 2000 ट्रक माती टाकली गेली असं सांगितलं गेलेलं आहे. प्रत्यक्ष ती माती 400-500 ट्रक सापडेल असं त्यांना वाटतंय, त्यामुळे त्यांना भीती आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.